अर <laughs> માધુ માટેનો માધુ માટે માધુ માટે ન્યાશો રે બાપલે બીબી જેર વિનંત ભાઈ જેવી બેટા

अंकल पण मला निघण्याला पण मला भेटायला जायचं पण हां बस बस दिसतो ना दिसलो कुठे लाकड्या कोणता बोला ते 3 वाजता 3 वाजता कुणीकडे कोणता बहेर करा राखले पावा वगैरे लाकडी जमाहेर बोल जे नाही होऊन जाकडे जमाहेर बोल अरे इकडे कुणी बोल ना नाही पुढे तरी बस कच्चे अच्छा ठीक